पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी कार्यक्षेत्रातील गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीचे शोधाकरिता आदेश दिलेले होते. दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस हनुमंत सूर्यवंशी आणि आसिफ मुल्ला असे गुन्हेगार वॉच पेट्रोलिंग फिरत असताना जहागीर कॉम्प्लेक्सचे गेटजवळ मीरा रोड पूर्व रोडवर हद्दपा इसम नामे आशिष अरविंद चौबे हा उभा असलेला पथकास दिसून आल्याने त्यास ताब्यात घेऊन हद्दपार इसम ठाणे जिल्ह्यातून हद्दपार असतानाही तो वरील ठिकाणी मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध काशीमीरा पोस्ट गलत तीनशे चौसष्ट दोन हजार चोवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली.
अ, बऱ्यापैकी अम, आता आमच्या पोलीस स्टेशन किंवा आयुक्तालय हद्दीमध्ये अनेक गंभीर गुन्ह्यातील आरोपींना तडीपार करण्यात आले आहे. तर त्याचं जर पुढं हद्दीत कोणी येत असेल तर त्याच्यावर कारवाईसाठी आमची टीम गस्त करत असताना एक तडीपार इसम नामे बंटी उर्फ आशिष अरविंद चोबे, राहणार मनोपस काश्मीरा, हा अ, जहांगीर सर्कल या ठिकाणी आमच्या टीमला आढळून आला. आढळून आला असताना त्याची माहिती घेतली असता त्याच्यावर बॉडी ऑफेन्सेस जसं खंडणी, रॉबरी, तीनशे ब्याण्णव यासारखे गंभीर गुन्ह्यांचे त्याच्यावर आरोप होते आणि त्यामुळे त्याला आपल्या पोलीस अ, अ, mumbai, पालघर, ठाणे, mumbai शहर अशा चार ठिकाणून दोन वर्षाकरता नऊ चार दोन हजार चोवीसला तडीपार करण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास करून त्याला पुढील कारवाईसाठी अ, संबंधित पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या एकशे बेचाळीसची कारवाई आमच्या अंमलदारांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला पुढील कारवाईसाठी मान्य न्यायालयात आम्ही हजर करीत आहोत.